ही शान कोणाची तर मुंबईच्या राजाची. असंच काही गर्जना वाहतात आहे ह्या इकडे. हे म्हणजे आहे गणेश गल्ली लालबाग येथील हा गणपती आहे आणि ह्या गणपतीचं जर तुम्ही बघाल तर भव्य रूप दिसते आहे. त्यामध्ये राक्षसाचा वध करणारा हा गणराज आहे. या गणराजाच्या इकडे जर तुम्ही बघाल तर कैक लोक येतात ते म्हणजे ह्या गणराजाला बघायला. भक्तगण ह्या इकडे येत असतात आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी, म्हणूनही ह्या इकडे येतात. असं म्हटलं जातं की हा विघ्नहर्ता सगळ्यांचं ऐकतो. जर तुम्ही बघाल तर ह्याचं प्रामुख्याने जर का असेल तर ती ही का याच्या विद्येचं माहेरघर म्हटलं जातं ते म्हणजे लालबाग. आणि त्याच लालबाग का ह्या इकडे ह्या गणरायाचं आगमन झालेलं आहे. आणि ह्या इकडे पुढील 11 दिवस हे पूर्णपणे जर बघाल तर मंगलमय का असं का भक्तांच्या गर्दीने भरलेलं असतं. आणि ह्या इकडे ही पूजेची मूर्ती जी आहे ती पूजेच्या मूर्तीत आज खास का पूजा करून पूजा अर्चना करून ह्या इकडे विधिविधानासह का केली जाते ह्या इकडे आरत्या. या इकडचा प्रामुख्याने जर बघाल तर देखावाही प्रामुख्याने महत्त्वाचा असतो. हा जर देखावा बघाल तर यंदाच्या वर्षी हा महाकालेश्वर ज्योतिर्लिंग ह्याचा देखावा केलेला आहे. आणि ह्या इकडे जर का बघाल तर भक्तांची लांबच लांब गर्दी असते. खास करून जर हा जर का बघाल तर हा पंडाल ह्या इकडे भव्य दिव्य एका ग्राउंडमध्ये बनवला जातो आणि ह्या ग्राउंड अतिशय मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी ही असते, कारण की लालबाग हा ओळखला जातो गिरण गावातल्या लोकांचा आणि ह्या गिरण गावातल्या लोकांनी बनवलेला हा सण, कारण की ह्या सणाला खास महत्त्व आहे, कारण की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेश उत्सवाचं एक वेगळंच रूप बनवलेलं होतं आणि त्याचेच आज भव्य एका उत्सवामध्ये बनलेलं आहे. या उत्सवाचं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत केलं जातं, पण खास करून लालबागमध्ये ह्याची एक वेगळीच मजा असते आणि तेच पाहायला बरेच भक्तगण येत असतात आणि गणपती बाप्पा मोरयाचा जय जयकार करतात.
जर बघाल तर ह्या इकडे ही भव्य दिव्य मूर्ती का दिसते. जर तुम्ही बघाल तर ह्या भव्य दिव्य मूर्ती एक तांडव करताना दिसते आणि त्याच्या खाली आहे तो म्हणजे एक राक्षस. शंकर महादेवाला घेऊन का हा राक्षसाचा वध करण्यात येतो आहे. जर तुम्ही आत्ताची जर परिस्थिती बघितलेली असेल तर बऱ्याच का मोठ्या प्रमाणात सध्या अत्याचार वाढलेला आहे आणि त्याच अत्याचाराला हा विघ्नहर्ता दूर करेल असं काहीसं एक प्रतीक दाखवण्यात आलेले आहे या भव्य रूपामध्ये. पण ह्याचं जर का खास करून जर बघाल तर ह्या इकडे एक महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची मूर्ती असते ज्याचं प्राणप्रतिष्ठान केलं जातं आणि त्याला महत्त्वाचं म्हणजे तर ही जी मूर्ती आहे ही पूर्णपणे जर बघाल तर ह्या इकडचं आराध्य दैवत आहे असंही म्हटलं जातं. या गणेश गल्लीमधल्या ह्या मूर्तीचं खास महत्त्व आहे, कारण की लोकांची अशी मान्यता आहे की ही मूर्ती हे त्यांचं ऐकते आणि म्हणूनच भाविक ह्या इकडे येत असतात. या इकडे काही विशेष का पद्धतीत का जर तुम्ही बघाल तर हा पूर्ण जनसागर ह्या इकडे लोटलेला आहे. खास करून युवा युवती आहेत, त्यांच्याशी आपण थेट साधूया. तू इकडे कुठनं आल्यास आणि काय काय सांगशील आजच्या या बाप्पाबद्दल?
उरणमधून आलो आहे.
उरणमधनं किती वेळ लागला इथे यायला?
2 तास.
आज इकडे येऊन कसं वाटतंय, काय सांगशील?
बरं वाटतंय, मस्त.
ताई, तू काय सांगशील? तू आज सेल्फी काढतेस जास्त करून, तर ह्या इकडे कसा आनंद आहे हा?
खूप जास्त उत्साह आहे.
तू काय का बोलशील, तू कुठनं आलेला आहेस?
मैं मलाडवरून आले.
मलाडवरनं. अच्छा,
देखने के लिए सिर्फ इधर आया हूँ मैं, ताकि मतलब दर्शन कर सके भगवान के आराम से अच्छे से. और बहुत अच्छा लगा ये देख के कि मतलब बहुत बढ़िया है गणपति.
नक्कीच जर बघाल तर ह्या इकडे काही अजून आहे. काय सांगाल ताई, तुम्ही कुठनं आलेला आहात आणि तुम्ही कशा पद्धतीतलं आजचं दर्शन तुम्हाला वाटतंय?
छान वाटतंय. <laughs> मायमरून आले.
तुला काय सांगायचं आहे की आजचं कसं वाटतंय आणि काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव प्रथम सोनार आणि आजचा या द्वितीय दिवशी आपण बघत आहोत मुंबईच्या राजाकडे गणेश गल्ली. तर आम्ही ॲज अ स्टुडंट व्हिजिट करतो मंदिरात वगैरे. आमचं स्वप्न जे पुढे आम्ही करायचं आम्हाला असं बाप्पाच्या आशीर्वादासाठी आम्ही घ्यायला येतो. आणि आजकालच्या काळात आपण बघतोय की बरेचसे बदल होत आहेत महाराष्ट्रातच, मुंबईतच. तर ते बदल अजून जास्त चांगल्यात चांगलं बदल व्हावे हेच बाप्पाकडनं आपण आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि जे जे चुकीच्या गोष्टी घडत आहेत, जे जे चुकीच्या गोष्टी वाढत आहेत, जे आपण नाही व्हायला पाहिजे, ते सगळं थांबवण्यासाठी आपण बाप्पाकडे प्रार्थना करूया. आणि
चुकीच्या गोष्टी म्हणजे तुझ्या रूप काय आहे, कुठच्या चुकीच्या गोष्टी तुला अशा वाटतात आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये होतात आहे?
सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघत आहोत कोलकात्याची जी केस आली किंवा मग आता मुंबईतल्या बदलापूरमधली जी केस आपण बघत आहोत, अशाच ज्या केसेस जे वाढत आहेत, जे नाही व्हायला पाहिजे, फार चुकीचं आहे. आणि आपण हीच अपेक्षा करूया की मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतील आणि जे जे न्यायासाठी आपण धडपड करतोय ते न्याय आपल्याला नक्कीच भेटेल आणि गणपती बाप्पा आपल्यासोबतच आहोत.
तुला वाटतं की आपला विघ्नहर्ता हे सगळं विघ्न टळू दे का आणि काय सगळं सुखसमृद्धीतला आपला महाराष्ट्र बनू दे?
नक्कीच महाराष्ट्र हे आपलं सुखसमृद्धीचंच राज्य आहे आणि खूप जास्त बदल होणारच आहेत आणि आपण त्या बाप्पाकडेच हेच आशीर्वाद मागूया की जे जे चुकीचं घडतं आणि लवकरात चांगले चांगले बदल व्हावं हीच आपण चरणी प्रार्थना करूया.
नक्कीच यांनी ईश्वराचरणी हीच प्रार्थना केली आहे की आपलं हे सगळ्यात जास्त चांगलं. तर काही अजून आहेत. काय का बोलशील बाबू? तू कुठनं आलास आणि कितवीत आहेस?
बोल, कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे सांग.
मी सेकंड बीमध्ये आहे.
बरं, तू बाप्पाला आज बघितलं तर कसा बाप्पा वाटला तुला?
छान वाटला.
का त्याचं रूप कसं होतं? हे रूप कसं आहे?
छान वाटलं.
बरं, त्याची आई आहे, त्यांच्याशी एक त्याचा आजचं बाप्पांकडे तुम्ही आलात, पूर्ण परिवारासकट आलात, तर काय सांगाल आज बाप्पाकडे काय असं मागितलं ज्यांनी आपल्या देशाचं आणि महाराष्ट्राचं नाव मोठं राहील, किंवा ह्या विघ्नहर्ताकडे काय सांगाल?
मी या विघ्नहर्त्याला सांगेल की आपल्या ज्या महिला आहेत, माझ्यासारख्या ज्या भगिनी आहेत, त्यांना खूप छानपणे म्हणजे संरक्षण करण्यासाठी जी आमची भावंडं आहेत भारतात, त्यांना बुद्धी देवो आणि जे वाईट काम करणारे आहेत त्यांना कळून येवो की आपण चुकतोय कुठेतरी आणि जी बेरोजगारी आहे ही नष्ट होऊ दे, यासाठी मी विघ्नहर्त्याकडे प्रार्थना करेन.
नक्कीच. तर आहेत काही अजून, तुमचं काय मत होतं, काय सांगाल?
पण तेच म्हणणं आहे की आता जे चाललं आहे सगळं की महिलांवरती अत्याचार होत आहे, ते सगळ्यात दूर व्हावे, सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी गणरायाने आणि सगळ्यांना सुखशांती नांदू दे सगळीकडे.
नक्कीच. जर बघाल तर सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण हे चाललेलं आहे, तर एक लाडकी बहीण सगळ्या भावंडांना हेच सांगते आहे की अत्याचार मुक्त हा देश राहावा, कारण की सध्याची जर परिस्थिती बघाल तर ह्याच का अनुषंगाने बाप्पाकडे ते मागणं करतात आहे, तो विघ्नहर्ता आहे म्हणूनच त्याला सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेशसह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.